उळे येथे शेतात ट्रान्सफॉर्मरवरील वीज वापरण्यावरून तीन शेतकऱ्यांकडून तिघा शेतकऱ्यांना कोयता आणि लाथाबुक्क्याने मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे येथे ट्रान्सफॉर्मरवरील वीज वापरण्याच्या कारणावरून शेतकऱ्यात हाणामारी झाली. या मारहाणीत तिघे जखमी झाले. बाळू मारुती गुंड वयवर्ष 56, धर्मराज मारुती गुंड वयवर्ष 35, गोपाळ लक्ष्मण गुंड वयवर्ष 20, सर्वजण राहणार उळे, तालुका दक्षिण सोलापूर अशी मारहाण झालेल्यांची नावे आहेत. शेतात ट्रान्सफॉर्मरवरील वीज वापरण्याच्या कारणावरून भागवत लक्ष्मण गुंड, गोपाळ लक्ष्मण गुंड यांनी लाथाबुक्क्यांनी बाळू गुंड आणि धर्मराज गुंड यांना मारहाण केली. या मारहाणीत त्यांना मुकामार लागला, तर धर्मराज व पांडू गुंड यांच्यासह आणखीन एकाने कोयताने व लाथाबुक्क्याने गोपाळ गुंड यांना झालेल्या मारहाणीत ते गंभीर जखमी झाले. तिघांना उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिन्ही रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.